सुटला 36 सुटला आणि 36 मध्ये लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी 36वा बैलगाडी मालक सीमेला पात्र. इकडं 4 जणात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अलीकडे सोन्या पळतोय, पलीकडे जमशन पळतोय. दोघात लढत, शेवटला कोण बाजी मारतोय? लढत झाली सुंदर अशी. अलीकडे सोन्या आणि पलीकडे जमशन मध्ये. सूर्यनगर भेंडवडेकर चोराडेकरांची गाडी आणायला खाली जा. वळवा 37 वळवा. 36 या ठिकाणी स्क्रीनचा आधार घेतला जातो 36 ला.
नाही, गडबड करू नका हो, गडबड करू नका, उचला लवकर पाडदिशी.
सोडा 37 सोडा.
वळवा 37 वळवायचं आहे. 37 मध्ये एकला संजय चव्हाण कुमठे, 2 ला जयमान प्रसन्न कुमारी ऋतुजा किरण निंबाळकर पळशी.
सोडा सिपाही 37 सोडा. 36 निकाल या ठिकाणी पेंडिंगला ठेवला. 37 सुटतो या मैदानातला. सोडा 37 सोडा. 1 लाख.